नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, sindhudurg महिला काँग्रेसची महिला जिल्हाध्यक्ष. तुम्हा सर्वांना sindhudurgवासियांना या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. तसेच माझ्या sawantwadi मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना माझ्याकडून या गणरायाच्या खूप खूप शुभेच्छा. या शुभेच्छांच्या निमित्ताने मला तुम्हाला एक सांगावंसं वाटेल की या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या विधानसभेतून एक महाविकासमधून एक नवीन चेहरा या विधानसभेसाठी यावा असा मी ह्या वेळेला गणरायाकडे एक साकडं घातलेलं आहे. आणि या मतदारसंघातला मतदार इतका सुज्ञ मतदार आहे की मला नक्कीच खात्री वाटते की येणाऱ्या विधानसभे निवडणुकीमधून एक नवीन चेहरा आपल्याला या विधानसभेतून एक आमदार म्हणून बघायला मिळेल आणि तो या विधानसभेच्या विकासाचा चेहरा असेल, एवढीच मी या गणरायाकडे प्रार्थना केलेली आहे. आणि याच निमित्ताने या सर्व मतदार बं बंधू भगिनींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी समीर प्रमोद वंजारी, sindhudurg जिल्हा माजी जिल्हा अध्यक्ष. kokanshahiच्या माध्यमातून या मतदारसंघातील प्रत्येक गणेश भक्तांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. ह्या वर्षी ज्या पद्धतीने मी गणेश गणरायाकडे जे साकडं घातलेलं आहे ते साकडं असं आहे की देशामध्ये जी परिस्थिती आज आहे, महाराष्ट्रात आहे, त्याच्यापेक्षा दुसरी परिस्थिती आज मतदारसंघात नाही. तीन तीन वेळा निवडून देऊनसुद्धा या मतदारसंघातले आमदार यशस्वीपणे विकासात्मक कामं करत नाहीत. परंतु मला नक्कीच खात्री आहे की ह्या वेळेला महाविकासाच्या माध्यमातून एक नवीन चेहरा उदयास येईल आणि तो नवीन नवीन चेहरा सर्वांगीण विकास नक्कीच करेल. पुन्हा एकदा गणेश भक्तांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि माझ्या काँग्रेस परिवाराकडनं पण खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.